उपोषणाचं अस्त्र बाहेर काढलेलं आहे. हे लाक्षणिक उपोषण आहे आणि ह्यापुढे हे जर का आमच्याकडे सरकारने लक्ष दिलं नाही, आमच्या प्रमुख मागणी जर का त्या सरकारने मान्य केलं नाही, हे आंदोलन अधिक तीव्र होत जाणार आहे. आता 2015 पासून आम्ही अनेक आंदोलनं इथे करत आहोत. ज्या वेळेला सरकारने, केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्यासोबत MOU केला, त्याच वेळेला इथल्या लोकांनी विरोध दर्शवला होता. त्याच्यानंतर अनेक आंदोलनं कलेक्टर ऑफिसला झाली, मुंबईत झाली, रास्ता रोको झाला, त्याचप्रमाणे कोर्ट कचेरी झाल्या. या सर्व असताना सरकारने कोणत्याही गोष्टीमध्ये होणाऱ्या अडचणींना काय त्याच्यामध्ये परिस्थिती निर्माण होईल ह्याच्याबद्दल कोणताही हस्तक्षेप केलेला नाही. ही संपूर्ण गोष्ट निषेधार्ह आहे आणि ह्या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी सुद्धा आम्ही आज इथे या उपोषणाचं अस्त्र उगारलेलं आहे.
70,000 कोटीहून अधिकचा जे निधी आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
निधी मंजूर करणं आणि लोकशाहीचा अनादर करणं हे सरकारचं जणू सूत्रच बनलेलं आहे. ही संपूर्ण आमची वाढवण बंदराच्या विरोधामध्ये असलेल्या कोर्ट कचेरी अजून पूर्ण झालेली नाही, लोकांचं आंदोलन अजून अपूर्ण आहे. ज्या एका ठिकाणी कोर्टामध्ये ज्यावेळेला प्राधिकरणामध्ये आमची केस चालू असते त्या ठिकाणी आमचं म्हणणं ऐकून न घेता निर्णय दिले जातात. वाढवण बंदर हे डहाणू तालुका पर्यावरणदृष्ट्या संरक्षित असलेल्या ठिकाणी असलेलं ठिकाण आहे. त्याच्यामध्ये असलेल्या कायद्यामध्ये बदल केले जातो. तिथे कोणत्याही रेड कॅटेगरीमध्ये उद्योग येऊ नये असं असताना कायद्यामध्ये बदल केले जातात. हा सगळा अन्यायकारक अन्यायक गोष्टी आमच्या माथी मारून आणि जर का इतकं मोठं बजेट जर का ते पास करत असतील तर हे लोकशाहीला अत्यंत घातक आहे आणि हे न्यायालयाचा सुद्धा अनादर करण्यासारखं आहे. त्याच्यामुळे या गोष्टीचा देखील आम्ही जाहीर निषेध करतो.